राज्यातली पावसाची स्थिती काय आहे बघायचं आहे, भारत बंदबाबतच्या बातम्याही बघायच्या आहेत. मात्र सुरुवातीला बातमी आहे आमदार संजय गायकवाड यांच्याबाबतची. त्यांनी काल आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये राडा घातलेला आहे. काय नेमकं त्यामागचं कारण ते दृश्यांमध्ये बघूनच लक्षात येत आहे. आमदार संजय गायकवाड यांनी काल अधिवेशनानंतर रात्री कॅन्टीनमध्ये जेवण मागवलं. आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये जेवण तर त्यांना मिळालं, मात्र हे जेवण निकृष्ट दर्जाचं आणि शिळं होतं असा असं आमदार संजय गायकवाड यांचं म्हणणं आहे. हे अन्न, हे जेवण त्यांनी कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला दाखवलं आणि त्यानंतर त्याला थेट बुक्क्यांचा मार दिलेला आहे. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये हा राडा घातलाय. आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये शिळं अन्न दिल्यामुळे गायकवाड भडकले. त्यांनी कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला थेट बुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरून त्यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली. आमदार गायकवाड हे निकृष्ट जेवणाबाबत आज सभागृहामध्ये मुद्दा सुद्धा उपस्थित करणार आहेत. आमदार निवास कॅन्टीनमध्ये संजय गायकवाड यांनी या कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. गायकवाड यांनी रात्री जेवण मागवलं. कॅन्टीनमधून मागवलेलं अन्न निकृष्ट आणि शिळं होतं. शिळं अन्न दिल्यानं संजय गायकवाड भडकले. आमदार निवासच्या कॅन्टीन कर्मचाऱ्याला त्यानंतर त्यांनी बुक्क्यांनी मारहाण केली. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्या सोबत उपस्थित आहेत. गिरीश, आमदार गायकवाड यांनी या कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे, कारणही त्यामागचं आपल्याला माहिती आहे. प्रश्न उपस्थित होतो तो जर आमदार निवासमध्ये आमदारांच्याच बाबतीत हे घडत असेल तर मग इतर वसतिगृहांमध्ये आणि आश्रमशाळांमध्ये काय होत असेल याबाबत आता अधिवेशनामध्ये आज काही मुद्दा उपस्थित केला जाणार का?
नक्कीच ज्या पद्धतीची काल घटना घडलेली आहे, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्या एकशे सात रूम नंबरमध्ये जेवण मागवलं होतं. मात्र जे जेवण मागवलं होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं. जी डाळ मागवली होती ती शिळी होती आणि त्यामुळे त्या ठिकाणी ज्या कॅन्टीनमध्ये गेले त्यानंतर त्या ठिकाणी तिथल्या कर्मचाऱ्यांना काम करणार होते त्यांना या संदर्भातील प्रश्न विचारले. त्यानंतर संजय गायकवाड यांनी या संदर्भात निकृष्ट दर्जाचं जेवण का दिलं म्हणत त्या ठिकाणी त्या तिथल्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. मात्र मारहाण करणं चुकीचं आहे, परंतु त्यांचा प्रश्न देखील एकीकडे रास्त आहे. निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातं, जर आमदार आमदाराला अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात असेल तर सामान्यांचं काय, हा एक प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे आज या मुद्द्यावर विधिमंडळ अधिवेशन चालू आहे. या विधिमंडळ अधिवेशनात हा मुद्दा नक्कीच चर्चेला जाईल आणि त्यामुळे जेवणावर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित राहतील आणि त्यामुळे आजचा हा मुद्दा या विधिमंडळात गाजण्याची शक्यता आहे. या संजय गायकवाड त्यांच्या याबाबत काय बोलतील हे देखील पाहावं लागेल. अजून आकाशवाणी केंद्रातून स्पष्टीकरण आहे ते अद्याप देण्यात आलेलं नाहीये, त्यामुळे त्यांच्याकडून काय नेमकं स्पष्टीकरण आहे हे देखील पाहावं लागेल. मात्र त्या ठिकाणी काल जी जेवण मागवण्यात आलं होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं असा आरोप हा संजय गायकवाड यांनी केला आणि त्यानंतर त्यांनी त्या संदर्भातील विचारणा केली. त्या ठिकाणी इतर काही लोक देखील होते, त्यांनी देखील या संदर्भातील पाहणी केली असता ते निकृष्ट दर्जाचं होतं.
गिरीश, संजय गायकवाडांनी आरोप केला, भडकले ते, त्यानंतर मारहाणही त्यांनी केली, ते आपण स्पष्ट बघितलंय, दिसतंय व्हिडिओमध्ये. पण या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यांशी तुमचं बोलणं झालंय का? त्यांनी त्यांची बाजू मांडली का? काय त्यांचं म्हणणं कळतंय?
अद्याप तरी त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाही, त्यांच्याकडून अद्याप कोणतंही स्पष्टीकरण हे देण्यात आलेलं नाहीये. नेमकं काय त्यांचं स्पष्टीकरण आहे थोड्या वेळातच कळेल. काही वेळातच आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्यांनी या संदर्भात बोलण्यास नकार दिला. मात्र पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडून त्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेणार आहोत. त्यांच्याकडून त्यांचं अशा अशा पद्धतीने हे निकृष्ट दर्जाचं जेवण का दिलं गेलं याबाबत स्पष्टीकरण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अद्याप त्यांनी याबाबत बोलण्यास नकार दिलेला आहे, मात्र त्यांच्याकडून हे सगळं का घडलं, कारण त्यांच्यावर आता विधिमंडळ अधिवेशन सुरू आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी आमदार असतील, याशिवाय त्यांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी वास्तव्यात असतात. आकाशवाणी केंद्रात आमदारांचं निवासस्थान आहे, मात्र या अशा ठिकाणी अशा पद्धतीचं हे निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात असेल तर एक प्रकारे जीविताशी खेळत आहेत एक, आणि त्यामुळे अशा पद्धतीचं हे का दिलं गेलं याबाबतचं अद्याप जरी स्पष्टीकरण त्यांनी दिलं नसलं तरी मात्र या संदर्भातील मुद्दा जेव्हा विधिमंडळात उपस्थित केला जाईल त्यावेळी मात्र त्यांना उत्तर दिलं जाईल. त्याआधी आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा बोलण्याचे प्रयत्न करणार आहोत, स्पष्टीकरण मागणार आहोत, नेमकं काय आहे त्यांचं म्हणणं, त्यांची बाजू काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मात्र काही वेळापूर्वी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी याबाबत उत्तर देणं टाळलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म. अगदी बरोबर गिरीश, त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करा, कारण आपण केवळ बातमी दाखवणार नाही आहोत, तर दोन्ही बाजू आपल्याला मांडायची आहे. दोन्ही बाजूंचं काय म्हणणं आहे ते आपल्यापर्यंत आपल्याला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा तो म्हणजे या आधी असे प्रकार काही घडलेले आहेत का या कॅन्टीनमध्ये? त्याबद्दलची काही माहिती कुणाकडून मिळाली आहे का, किंवा तिथे जे वास्तव्याला आहेत त्यांच्याकडून काही माहिती मिळते का?
अ, याबाबत अद्याप तरी कोणती, अ, याआधी काय असे प्रकार घडलेत का याबाबतची अद्याप तरी माहिती नाही. मात्र याबाबतची देखील माहिती आता, अ, जर काही असे प्रकार घडले असतील याआधी देखील तर ते देखील या घटनेनंतर नक्कीच बाहेर येतील. मात्र अजून तरी याबाबतची याआधी असे काही प्रकार घडलेत याबाबतची माहिती अद्याप तरी समोर आलेली नाही. मात्र कालच्या प्रकारानंतर याआधी देखील असं काही झालं असेल तर नक्कीच याबाबतची देखील माहिती आहे ती समोर येईल.
अ, गिरीश, आमदार संजय गायकवाड यांच्याशी संपर्क होतोय का? त्यांच्याकडून काही माहिती मिळू शकली किंवा मग त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडनं काही क- कळू शकले?
अ, संजय गायकवाड थोड्या वेळातच माध्यमांशी संवाद साधणार आहेत. अ, त्यांची बाजू ते मांडणार आहेत. नेमकं काल रात्री काय घडलं याबाबतची सगळी माहिती संजय गायकवाड स्वतः माध्यमांशी, अ, समोर येत हे सर्व संदर्भातील माहिती आहे ते देणार आहेत. अ, काही वेळातच संजय गायकवाड हे जेव्हा विधिमंडळात पोहोचतील त्यावेळी ते या संपूर्ण घटनेची, काल जी घटना घडली त्या सगळ्याची माहिती संजय गायकवाड स्वतः माध्यमांना देणार आहेत.
ठीक ठीक अ, ठीक गिरीश, तुम्ही कॅन्टीनच्या या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा, ते त्यांची बाजू मांडतायत का बघा. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.